घ्या अण्णा, घ्या सूप.
मायला, सूप आहे का मजाक आहे भैया?
हा.
सूप मग तर एकच नंबर आहे बघा, नाहीतर का नाही निस्ता हळदीच्या पाण्यात बकऱ्याला आंघोळ घातल्यावर सूप असतंय बघा. अजून दोन सूप आणा की.
अहो, सूप आणल्यावर खातान काय तुम्ही? फक्त सूपच बेतान का?
बर ठीक आहे, आणा मटन लाव.
आणतो, जेवण आणतो.
मायला, सूप असलं हाय तर मटन कसलं असल, ह्याला बी दाखवितो, येऊ दे आता.
हे घ्या अण्णा, हे कंदुरी मटणाची हे उक्कड आहे, हिरवी मिरची मधली उक्कड आहे, हे फ्राय मटन आहे, हे रोस्ट आहे आणि हे मच्छी रोस्ट आहे. आणखीन येईल गावरान चिकन, हे भाकरी इथं. हा, हे रस्सा उक्कडचा, ह्याचा कंदुरी मटणाचा रस्सा. हे बघा अण्णा.
एक मोठी आणा एक्स्ट्रा प्लेट.
आणतो आणतो.
ए वेटर, मोठी प्लेट घेऊन ये असली एक.
आण रे मोठी प्लेट.
तू काय मला कानात बिडी समजायलास का काय? हे ठेवी बारकी.
हा, मोठी आणतो अण्णा.
बारक्या शिकुऱ्यामध्ये द्यायचं नाही. ताट आण ताट, नुसतं हत्ती ताट म्हणून भागत नाही, ताट आण.
हे घ्या अण्णा मोठं ताट.
पाहिला भाकर तर बिस्किटावणी दिसायली.
बिस्किटाचं बिस्किट, चुलीवरची भाकर आहे. 15 बाया आहेत अण्णा भाकरीला चुलीवर, भट्ट्यामधली नाही, तंदूर चुलीवरची भाकर आहे.
हा बाप, हा बाप. तुम्ही फक्त भाकरी पुरवा. आणा इकडं.
अहो, तुम्ही खात राहा अण्णा.
अहो तुम्ही पोट फुगू नका बरं, बाहेर बसा. बघू नका हो, पोट फुगल माझं, जावा तिकडं.
हे सर धिंगाणा चालू दुसरा आमचा.
ए आहे का कुणी अजून?
हे घ्या भाकरी. आणखी बस झाला का? आणू आणखीन?
एक वाटी सूप आणा की सूप.
राक्षस आहे काय, खातो तरी किती आहे. चला नाही घ्या. अरे बरोबर या बरं, याला घ्या बाहेर. हॉटेलला भाकरी घ्या ठेवलं नाही. बरोबर, चला घ्या. अरे घ्या बाहेर, बस झाला. किती खातो?
अरे काटा अडकला तोंडामध्ये माझ्या.
अरे किती खातो? सगळं हॉटेलचं संपून टाकलं. रांजावणी पोट आहे तुझं. खातो तरी किती hotelvisavaला येऊन?
माहिती आहे ना, रेकॉर्ड ऐकेल नाही काय?
हा
आधीच सांगितलं होतं भाकऱ्याचा ढीग लागतंय म्हणून.
हा, बरं इथे सगळं गिराईक हे पब्लिक किती तरी ह्यांना हे एकट्याचं तुम्हाला तुलाच लागायले.
आय लय शहाणे आहो तुम्ही. मी मुंड्यान चामडा बघूनच मध्ये आलतो. 27 झालते 4 वाजेस्तोवर.
आणखीन होते ना 10-20 आणखीन.
अरे तुमच्या हॉटेल पण मला का हाकालायला?
बरं हे बाकीच्या पब्लिकला आहे का नाही? एकटंच खाऊन टाकतो का बकासूर?
खाऊ घालणं होत नाही तर काय होईल? 34 तर खाल्ल्यात, माहित नाही का 35 भाकरीचा रेकॉर्ड?